ताराराणी ब्रिगेड राबविणार महाराष्ट्रभर अनोखा उपक्रम. ताराराणी ब्रिगेड ही एक लढाऊ व आक्रमक संघटना आहे. त्याचबरोबर ऐतिहासिक व समाजोपयोगी उपक्रम सुद्धा राबवित असतात. जसे की दरवर्षी बारा जानेवारी रोजी पाचाड रायगड या ठिकाणी जिजाऊ जयंती, शिवजयंती, सावित्रीबाई फुले जयंती, सतरा जून रोजी मासाहेब जिजाऊ पुण्यतिथी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती अशा एक ना अनेक समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम राबवितात. यांसह महाराष्ट्रभर एक अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. ह्या वर्षी राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब व सावित्रीबाई फुले या दोन महान महिला व विभूती यांचे शिल्प उभारून उद्याने उभारण्यात यावीत. तसेच त्यांच्या ऐतिहासिक क्षणाचा चित्ररूपी इतिहासाचे शिल्पे दगडी किंवा काष्टरूपी उभारावीत, जेणेकरून समाजाला, विद्यार्थ्यांना, युवतींना, महिलांना माहिती मिळू शकेल आणि ह्या दोन महिलांचा सन्मान सुद्धा होईल. त्यांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांनाच गड किल्ल्यांवर किंवा त्यांच्या मूळ स्थानी जाता आले नाही तरी त्या उद्यानांमध्ये कार्यक्रमाचा अनुभव घेता येईल व नतमस्तक होता येईल. हा उद्दांत हेतू ताराराणी ब्रिगेडच्या वतीने खोपोली नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांना निवेदन देऊन करण्यात आले. तसेच असा उपक्रम रायगड जिल्ह्यातील सर्व नगरपालिका, नगरपंचायती, महानगरपालिका, ग्रामपंचायती व संपूर्ण महाराष्ट्रात ताराराणी ब्रिगेडच्या वतीने निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष वंदनाताई मोरे यांनी दिली. तसेच खोपोली नगर परिषदेपासून सुरुवात करण्या करण्यात आली असून मुख्याधिकारी यांच्यासोबत सकारात्मक चर्चा झाली असून नगररचना विभागाचे अधिकारी प्रणय ठाकूर यांच्यासोबत सुद्धा चांगली चर्चा झाली अशी माहिती देण्यात आली. यावेळी निवेदन देताना ताराराणी ब्रिगेडच्या राष्ट्रीय अध्यक्षा शिवमती वंदनाताई मोरे, राष्ट्रीय उपाध्यक्षा शिवमती कविता खोपकर, खोपोली शहर अध्यक्षा शिवमती ॲडव्होकेट दीपा सावंत, कर्जत तालुका अध्यक्षा शिवमती भारती कांबरी यांसह विविध पदाधिकारी उपस्थित होत्या.
ताराराणी ब्रिगेडच्या माध्यमातून महाराष्ट्रभरामधील सर्व नगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत यांना निवेदन देण्यात येत आलेलं आहे आणि त्याची सुरुवात झालेली आहे खोपोली नगरपालिकेच्या माध्यमातून. ताराराणी ब्रिगेडने आजपर्यंत वेगवेगळे असे कार्यक्रम सामाजिक आणि ऐतिहासिक असे सोबत केलेले आहेत. गडकिल्ले संरक्षण संवर्धन हा विषय आहे. आपल्या ह्या महाराष्ट्राच्या ज्या महानायिका आहेत राजमाता जिजाऊ आणि सावित्रीबाई फुले यांची विचार आदर्श विचारधारा मनात ठेवून ताराराणी ब्रिगेड संघटन एक महिलांचं लढाऊ आणि आक्रमक असं संघटन आहे. त्या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक आज नगरपालिकेचे, महानगरपालिकेचे, जिल्हा परिषदेचे, ग्रामपंचायतीचे जेवढी उद्यानं आहेत त्या उद्यानामध्ये माँसाहेब जिजाऊ आणि सावित्रीबाई फुले यांचे पुतळे बसवण्यात यावे आणि त्या पुतळ्याखाली त्यांचा इतिहास लिहिण्यात यावा की त्यामुळे सगळ्यांना त्याची माहिती कळेल. त्या या भागातील स्थानिक लोकांना प्रत्येकाला प्रत्येक गडकिल्ल्यांवर जाऊन सण उत्सव साजरे करता येत नाही, त्यांच्यासाठी सोयीसाठी आणि आपला आदर्श इतिहास सगळ्या लोकांना कळावा यासाठी आम्ही ह्या पुतळ्यांची मागणी करत आहोत. आणि ह्या पुतळ्यांप्रमाणेच ह्या पुतळ्यांकडे पाहून आजचा हा भावी समाज उदयास यावा, आजच्या मुलांना चांगले संस्कारमय वळण मिळावं, ज्या जिजाऊंनी दोन युवराज घडवले त्या पद्धतीने आजचे बालसंस्कार मुलांवर व्हावे या माध्यमातून आम्ही ही क्रांतीचं पाऊल पुढे उचललेलं आहे. निश्चितपणे सुरुवात खोपोली नगरपालिकेतून झालेलं आहे. सी ओ साहेबांजवळ आमची सकारात्मक बोलणी झालेली आहेत. नगररचनाचे मुख्य सल्लागार आहेत त्यांच्याजवळ, ठाकूर साहेबांजवळ देखील आमची चर्चा झालेली आहे. आणि अशा पद्धतीने ते पुतळे आणि त्या पुतळ्यामागचा इतिहास हा ठिकाणी निश्चितपणे वर्णांकित करण्यात यावा अशी मागणी ताराराणी ब्रिगेड करण्यात आली.